काल रात्री गुलेवडी येथे आयोजित अखंड हरिणाम निमित्त चौथ्या दिवसाच्या निमित्त निमित कीर्तनाची सेवा संग्राम महाराज भंडारे हे देत असताना काल तिथं तिथे का अनुचित प्रकार घडल्यात आला त्यामध्ये माजी आमदाराच्या पियेनी व काही पुढाऱ्यांनी संग्राम बापूंवर बॅड हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या गाडीची तोडफोड केली त्याचा तर सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो आणि संगमनेरमध्ये अशा पद्धतीने महाराजांवरती हमल्याचा प्रयत्न झाला त्याबद्दल मी महाराजांची सुद्धा माफी मागतो परंतु या निमित्ताने आज खरा महाराष्ट्राला सुद्धा चेहरा सुसंस्कृत चेहरा पुन्हा एकदा दिसलाय किती खालच्या पातळीवरती राजकारण या संगमनेर तालुक्यामध्ये केल्या जात आहे पराभव झाल्यानंतर पराभव हा तुम्ही मान्य करून लोकांमध्ये येणं अपेक्षित असताना तुम्ही आज महाराज लोकांना हिंदुत्वादी विचारावर बोलू नका हिंदुत्वावर बोलायला लागल्यानंतर त्यांना दंबाजी करणं धमकावणं त्यांच्यावरती जाऊन जाणं ही प्रवृत्ती संगमनेरमध्ये अजिबात सहन केली जाणार नाही या बाबतीत रात्रीच पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या आहेत जे कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे अन्यथा उद्या सकाळी दहा वाजता संगमनेर येथे जो रस्ता रोको सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात येणार आहे त्याला मला स्वतःला उपस्थित राहून समाज बांधवांच्या बरोबर राहून अशा विकृतांचा निषेध करावा लागेल परंतु या निमित्ताने मी असं सांगू इच्छितो का महाराज जे आहेत अध्यात्माच्या माध्यमातून जर तिथं समाजावर हिंदू समाजावर बोलत असतील छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलत असतील तर तुम्हाला औरंगजेबाचं नाव घेतल्यानंतर मिरची झोंबायचं कुठलंही कारण नव्हतं आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने महाराजांना धावून जाण्याचा प्रयत्न व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा मला अतिशय वेदना झाल्या कुठं चालला हा तुमचा आणि तुम्ही आज इथं करता मत मोजणीच्या आत्मपरीक्षण करा हे जे तुमच्या बगल तुम्हाला हे दिवस आले तर आज तुम्ही महाराजांवरती हात टाकायच्या बाता करायला लागले त्यामुळे तुमचा पराभव झाला होता हे सत्य पहिलं मान्य करा आणि येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये जर संगमधर तालुक्यामध्ये कुठल्याही महाराजांवरती अशा प्रकारचा प्रयत्न झालास तर जागेवरती तिथं बंदोबस्त त्यांचा आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केला जाईल यापुढे असा प्रकार खपून घेणार नाही असा मी या निमित्ताने इशारा देतो कार्यकर्त्यांच्या भावना उद्रेक आहे कार्यकर्त्यांना किती रात्री बसून मी सांगितल्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांनी संयम धरलाय कायद्याचं राज्य आहे कायद्यानुसार कारवाई होईल अशा सूचना दिल्यानंतर रात्रीच कार्यकर्ते तिथं मोठ्या प्रमाणात गोळा होऊन प्रतिकार करण्याच्या याच्यात होते परंतु मी तो त्यांना स्पष्ट विरोध केला आणि हे ओनो दुर्दैवी परंतु कार्यकर्त्यांनीच आता सकल हिंदू समाजाच्या वतीने उद्या सकाळी जो रस्ता रोकचा निर्णय घेतला आहे त्यांना निर्णयाला सुद्धा माझा पाठिंबा आहे वेगप्रसंग मी स्वतः तिथं उपस्थित राहणार महाराजांनी किंवा जे महाराज लोक येतात महाराष्ट्रात रोज यांच्या या ता तारखा नाही ते यापूर्वी प्रवचन कीर्तन करताना कुठल्या तालुक्यामध्ये वाद झाला कुठल्या गावात वाद झाला संगमनेर मध्येच का यांना झोपलं कारण गुलेवाडी सारख्या ठिकाणी हे स्वतःची जागीरदारी स्वतःचा बाले किल्ला समजता आणि तिथं विरोध करता काय काय त्याच्यामध्ये औरंगजेबावर बोलणं काय चुकीचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा महिमा छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या कार्यावरती बोलणं चुकीचं आहे का महाराष्ट्रामध्ये राहून छत्रपतींवर नाही बोलायचं तर मग कोणावर बोलायचं अफजल खानवर और बोलायचं औरंगजेबावर बोलायचं त्यामुळे हे त्यांच्याकडून घडलेली रात्रीची जी चूक असल त्यांना आता त्याचा पश्चाताप झाला असेल म्हणून ते हिंदू मुस्लिमचा प्रयत्न करत आहे परंतु यामध्ये स्पष्ट भूमिका महाराजांनी जी मी सुद्धा माहिती घेतली तो व्हिडिओ सुद्धा ऐकलाय मी त्यामध्ये महाराजांनी असं कुठलंही वक्तव्य केलं नाही तो माणूस महाराजांना उलट्या पद्धतीने बोलून मारा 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 म्हणून महाराजांना मारायबाबत तो तिथं असलेल्या लोकांना उत्सुर्द हे करत होता त्यांना चिथावणी देण्याचा प्रयत्न करत होता नाही आता कसं झालंय मागील आठ महिन्यामध्ये जो या तालुक्यातील मतदारांनी जो कौल दिलाय जो पराभव झालाय तो पराभव त्यांना पसनी पडू नाही राहिला हा पराभव पसनी न पडल्यामुळं गाव अशांत करायचं आणि त्याचं खापर कुठंतरी आमदारावर फोडायचा त्यांचा केवी लावण्या प्रयत्न चाललाय परंतु त्यानिमित्ताने त्यांचा जनतेबरोबर टच नाही राहिल्यामुळं जनतेबरोबर डायरेक्ट संवाद न राहिल्यामुळं त्यांना अजून त्याचा अंदाज येत नाही तुम्ही जी जी गोष्ट करताय ती जनतेला अजिबात मान्य नाहीये तुम्ही जे आज वातावरण संगमनेरचं सौंदर्य खराब करण्याचा प्रयत्न करताय तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करताय परंतु यापुढे कायद्याचं राज्य असल्यामुळे मी पोलीस प्रशासनाला वरिष्ठांना अधिकाऱ्यांना सुद्धा याबाबत आणि आमचे वरिष्ठ नेते मुख्यमंत्री फडणवीस साहेब असेल उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असेल यांना सुद्धा सांगून संगमनेरमध्ये हा जो काही प्रकार होतोय काही गुप्तपणे संगमने शांत करण्याचा संगमनेरमध्ये वादविवाद करण्याचा प्रयत्न चाललाय हा हाणून पाडण्यासाठी वेळ प्रसंगी येतील अधिकाऱ्यांनी जर याच्यावर कंट्रोल केला नाही तर त्यांच्या सुद्धा मला बदल्यांचा निर्णय घ्यावा लागेल